शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सोसायटीच्या चेअरमनपदी युवराज जाधव तर व्हाईस चेअरमनपदी सौ जयश्री बंगेरा यांची बिनविरोध निवड. मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोसायटीमध्ये दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये संचालक मंडळाकडून श्री युवराज उत्तम जाधव यांची चेअरमनपदी आणि सौ जयश्री विश्वास बंगेरा यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड केली. संस्थेतील सर्व सभासद, अधिकारी, कर्मचारी यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना पुष्पगुच्छ, मिठाई देऊन त्यांचा सत्कार केला आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच श्री जाधव व सौ बंगेरा यांनी सर्वांचे आभार मानले व सोसायटीसाठी बहुमोल योगदान देऊ व संस्थेच्या भरभराटीसाठी सदैव तत्पर राहू, यासाठी सदैव वचनबद्ध राहू असे सांगितले. बिनविरोध निवड झाल्यामुळे सर्वत्र वातावरण आनंदी व उत्साही राहिले.